श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा रेखा's लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आज मी एक अनुभव शेअर करणार आहे तुमच्या, जे की एका दादाला आलेला आहे. तर ते दादा खूप लांबचे नाही आहेत, जवळचेच आहेत म्हणजे आपल्या. तर त्या दादांचा काय प्रॉब्लेम होता ना, बरेच दिवस झाले आणि त्यांचं म्हणजे लग्न ठरत नव्हतं. तर तुम्हाला माहिती आहे आता सध्या मुलींचे कितीही आहेत, म्हणजे मुली भेटत नाहीत, जरी भेटल्या तरी त्यांच्या अपेक्षा खूप जास्त आहेत. तर असं होतं त्या दादांचंही. आणि ते दादा एक पिकअप म्हणतो ना आपण तो टॅम्पो, तर ते टॅम्पो चालवत होते. तर त्यांना स्थळं यायची, पण ते काय लग्न ठरत नव्हतं, कारण त्यांना शेती वगैरे काही नव्हती, फक्त पिकअप चालवायचे ते. तर लग्नच ठरत नव्हतं त्यांचं आणि हे आम्हाला सर्वांना माहीत होतं. तर म्हणजे आमच्या म्हणजे नात्यातली नाही आहेत ते, पण असं ओळखीचे होते ते. तर असं बरेच दिवस झालं आणि मग मी नंतर या रूमवरती आल्यावरती ते एक दिवस आले घरी आणि मग ह्यांच्या ओळखीचे होते ते, घरी आले आणि मला बोलले की ताई, खूप आता वय पण होत चालले म्हणले आणि लग्न तर करायचे, पण लग्न काय जमत नाही म्हणले, ठरत नाही. म्हणजे असं बोलत बोलत सहज विषय निघाला आमचा. तर मी म्हणलं मग तुम्ही एक काम करा म्हणलं. तर म्हणले काय करावं काय सुधरत नाही म्हणले, आपल्याकडं काय तेवढी प्रॉपर्टी वगैरे नाही आहे म्हणले, आताच्या मुलींच्या खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत. मुलगी भेटली तर म्हणजे विचारतात शेती आहे का, नोकरी आहे का. तर म्हणले मी नोकरी तर काय नाही आहे माझ्याकडं, मी हे टेम्पो चालवतो. तर असं तसं बोलले. तर म्हणलं काही टेन्शन घेऊ नका म्हणलं दादा, स्वामीसोबत आहेत म्हणलं, तुमचं होईल लग्न, टेन्शन घेऊ नका. तर ते बोलले कसं काय होणार म्हणले ताई, किती दिवस झाला आता, वय चालले म्हणले आता निघून आपलं. तर मी बोलत बोलत म्हणलं दादा तुम्ही एक काम करा की म्हणलं स्वामींना तर मानता तुम्ही. ते म्हणले आजपर्यंत तर काय नाही म्हणले स्वामींचं माझा काही म्हणजे संबंध आलेला नाही आहे म्हणले. आमच्या घरात म्हणजे सगळे असे स्वामी म्हणलं फोटो वगैरे तरी काही असेल तुमच्याकडं स्वामींचा, तर म्हणले अजिबात नाही आहे, काहीच नाही म्हणले, फोटो वगैरे काहीच नाही आमच्याकडं. तर म्हणलं तुम्ही एक काम करा म्हणलं, तुम्ही स्वामींचं 21 ह्याचं पारायण करा म्हणलं, 21 पारायण करा तुम्ही स्वामींचं. तर ते म्हणले बाई ताई मला कसं करतात हे माहीत नाही आहे. म्हणलं तुम्ही फक्त श्रद्धा तर ठेवा म्हणलं, स्वामीला बोला तर खरं की मी तुमचे 21 पारायण करीन, म्हणजे माझा असा लग्नाचा योग हा जुळून येऊ द्या. तर ते बोलले ताई लग्न जर होणार असेल ना तर मी खरंच म्हणले आम्ही जोडीनं पाया पडायला जाऊ, इथं घरामध्येच बसले. तर म्हणले माझं जर लग्न झालं ना ताई तर खरंच म्हणले मी आहे ना अक्कलकोटला दोघींना जोडीनं आम्ही पाया पडायला घेऊन जाऊ असं बोलले. तर म्हणलं तुम्ही बघा म्हणलं बोलले ना म्हणलं तुमचं ह्या महिन्यामध्येच लग्न ठरणार म्हणजे ठरणार म्हणलं, माझा स्वामीवरती विश्वास आहे म्हणलं आणि तुम्ही बोलले तर तुम्हाला खरं करायला लागेल. तर ते परत बोलले नाही म्हणले ताई माझं जर झालं ना म्हणले तर मी खरंच जोडीनं अक्कलकोटला पाया पडायला जाईल असं बोलले. आणि मग आमचं चहा पाणी वगैरे झालं आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे ते गेले त्या दिवशी आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन केला, म्हणजे ताई तुम्ही पारायणाचं बोलत होते कसं करायचं ते मला सांगा. तर मी म्हणलं <coughs> सर्वात अगोदर तर तुम्हाला पारायण करायचं आहे म्हणलं सर्वात अगोदर तुम्हाला स्वामींचा फोटो लागेल. तर म्हणले हा फोटो घेईल म्हणले मी. तर म्हणलं घ्या एक फोटो घ्या, आणि दुसरं काय लागेल? तर म्हणलं सारामृत लागेल तुम्हाला, जे स्वामी समर्थ महाराजांचं ग्रंथ आहे, म्हणलं खूप प्रभावी ग्रंथ आहे. हे दोन गोष्टी असल्यानंतर तुम्ही कुठंही आणि सहज पारायण करू शकता. तर बरं बरं बोलले, म्हणले सांगा मला कसं करायचं आहे. तर मग मी त्यांना सांगितलं फोटो घ्या म्हणलं कुठल्याही दिवशी, म्हणजे तुम्ही असं काही नाही की गुरुवारच पाहिजे किंवा शुक्रवारच पाहिजे. गुरुवार भेटला तुम्हाला तर गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता पारायणाला, किंवा ज्या वारी तुम्हाला भेटेल, जो वार तुम्हाला वाटतं की हा मी ह्या वारी करू शकतो त्या वारीही केलं तरी चालेल. तर मग त्यांनी ना म्हणले मी सोमवारपासून करतो. मग त्यांनी ग्रंथ आणला आणि फोटोही आणला स्वामींचा आणि मग त्यांनी ठरवलं की करायचं. मग मग मी बोलले त्यांना संकल्प करायला लागेल तुम्हाला पहिल्या, ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहे त्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायला लागणार आहे की मी 21 पारायण करणार आहे आणि जी तुम्हाला गोष्ट पाहिजे ते बोलायला लागेल म्हणलं. तर ते बोलले हा, आणि त्यांनी पारायणाला सुरुवात केली. सोमवारी पारायणाला सुरुवात केली आणि त्यांचं 5 पारायण झाले. 5 पारायण झाले आणि मग नंतर मी म्हणजे मला काही खबर नव्हती, ते त्यांच्या त्यांच्या घरी पारायण करत होते. आणि मग 7-8 पारायण झाले असतील त्यांची की लगेच त्यांनी एक दिवस सकाळी सकाळी फोन केला. फोन केला आणि म्हणले ताई तुम्हाला एक खुश खबर द्यायची आहे. तर मी म्हणलं आता काय, माझ्या म्हणजे लक्षातून गेलं, आता आपण असं एवढं गुंतून जातो ना, तर ते डोक्यातून गेलं माझ्या. म्हणले काय खुशखबर आहे? तर बोलले मग काय खुशखबर आहे म्हणल्यावर मग त्यांनी सांगितलं की म्हणजे ताई माझं असं असं आहे आणि मुलगी बघायला गेलो तो म्हणले आम्ही 2 दिवसाखाली. तर म्हणलं कुठची आहे? तर ते बोलले गावातलीच. मी म्हणलं अरे वा, म्हटलं गावातलीच? म्हणले हो गावातच आहे म्हणले आमच्या, आणि एवढे दिवस नाही नाही बोलत होते म्हणले, आणि आता ते स्वतःहून आलेत म्हणते आणि ते बोलतायत की आम्हाला लग्न करायचं आहे असं तसं. मग आमची बोलणी चालू आहे. म्हटलं काही हरकत नाही. मग मग असं झालं आणि 2-3 दिवसांनी परत त्यांचं लगेच फोन आला आणि म्हणले ताई माझं लग्न जमलं, तारीख काढली आणि ह्या ह्या तारखेला आमचं लग्न आहे. म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये त्यांचं लग्न जमलं बी, एका महिन्याच्या आतमध्ये त्यांचं लग्न होणार आहे. आणखीन काही झालं नाही पण होणार आहे एका महिन्याच्या आतमध्ये. पण तारीख वगैरे सगळी काढलेली आहे आणि त्यांचे फक्त स्वामींचे म्हणजे 7 पारायण झाले होते, तर 21 पारायणचा संकल्प होता. 7व्या पारायणाच्या त्या म्हणजे 3 ते 4 दिवसामध्येच त्यांचं सगळं ठरलं. आणि मग ते त्या मुलीच्या घरचे बोलले वाटतं की आपल्याला लग्न म्हणजे असं का म्हणतात ना, घरचे म्हणजे त्यांच्या घरचे आणि ह्यांच्या घरचे असंच करायचं आहे. तर एवढा छान स्वामीचा अनुभव त्या दादाला आलेला आहे. म्हणतात ना मनात इच्छा पाहिजे, सगळ्या गोष्टी अशा जुळून येतात. त्यांच्याकडं स्वामींचा असा फोटो सध्या नव्हता आणि त्यांचं आता लग्न ठरलं आहे आणि आता ह्याच महिन्यामध्ये लग्न आहे. फक्त त्यांचं एवढं आहे ना, तुम्ही म्हणता त्या दादाचं नाव काय नाही सांगू, तर नाहीच नाव सांगू शकत त्यांचं.
कारण आणखीन त्यांचं लग्न झालं नाही, होणार आहे. म्हणजे तारीख वगैरे सगळं काढल्या, लग्नाची तयारी त्यांची अशी चालू आहे, ह्याही घरची चालू आहे, त्याही घरची चालू आहे. तर असे आपल्या स्वामींची फक्त श्रद्धा आणि भक्ती मनामध्ये पाहिजे. स्वामीबरोबर सगळ्या वाटा मोकळा करतात. म्हणजे त्यांनी आमच्या म्हणजे घरी येणे, आणि ते कधी जास्त येत नाहीत, कधीतरी असं एखाद कधीतरीच येत असतील. आणि कधीच विषय नाही आमचा लग्नाविषयी. त्या दिवशी बसले, बोलले आणि लग्नाचा विषय घेतला. ते म्हणतो ना, सगळं ते सगळं जुळून यायला पाहिजे प्रत्येक गोष्टीला. होतं सगळं, फक्त गोष्टी जुळून यायला पाहिजेत. तर एवढा छान आणि एवढे खुश दादा आहेत. तर मी त्यांना बोलले, फक्त आता एवढं लक्षात राहू द्या की तुम्हाला 21 पारायण तर करायचे तर आहेत, पण तुम्हाला अक्कलकोटला जायचं आहे लग्न झाल्याच्या नंतर जोडीनं. तिथे बोलले, होत आहे म्हणले, मी अक्कलकोटला जाणार आहे, मी तुमच्या घरात बसून बोललेलो आहे, मला अक्कलकोटला जायचं आहे. तर असं एवढं मलाही खूप छान वाटलं की स्वामींना म्हणजे देतात प्रचिती अशी बरोबर देतात. फक्त शुद्ध माणसाचं ना अंतःकरण पाहिजे. आणि आपण कोणाला ना काही बी मागतोय ना त्यांच्याकडं, तर ते असं चांगलं पाहिजे, असं दुसऱ्याला हानी पोहोचणारं किंवा असं तशा गोष्टी नाहीत होत. आणि जर आपलं आपण कितीही देवदेव करतोय, काही करतोय आणि आपल्या मनात वेगळेच विचार असतील किंवा वेगळ्या दुसऱ्याला काहीतरी म्हणजे हे करण्याचा वाईट हेतू असेल दुसऱ्याचं, मग त्या गोष्टी कधीच हे होत नाहीत, सक्सेस होत नाहीत किंवा पूर्ण होत नाहीत. फक्त माणसाचं शुद्ध अंतःकरण पाहिजे आणि काय म्हणतो ना, मन साफ आणि निर्मळ पाहिजे. तर असं खरंच एवढं छान वाटलं ना मला हे. तर म्हणलं चला हा छोटं त्यांना हे पण बोलले मी की अनुभव शेअर करू का? ते म्हणले हो शेअर करा, फक्त माझं नाव घेऊ नका. म्हटलं नाही घेणार, मला तेवढं समजतं, नाहीतर मग ते पुढं कसं होतं ना की तुम्ही हे असं असं केलं, तसं तसं केलं, तर त्यामुळं त्या दादाचं नाव नाही घेते मी. तर कसा वाटला अनुभव नक्की सांगा. आणि मी हेही पट लवकर शेअर करणार आहे चॅनलवरती की स्वामींचे पारायण कसे करायचे आहेत, कारण एवढे छान छान अनुभव येतात म्हणल्यावर सेवा सांगायलाच पाहिजेत. तर हा छोटूसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. तर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.